नमस्कार माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आपण दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार गुरुवारी करायचा अभिषेक विधी सविस्तर समजून घेणार आहोत. हा संपूर्ण तीस मिनिटांचा मार्गदर्शन व्हिडिओ आहे, ज्यामध्ये प्रत्यक्ष घरात राहून अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही स्वामी महाराजांचा अभिषेक कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही रोज देवपूजा करता, मनापासून श्रद्धा ठेवता, तरीही कधीकधी असं वाटतं की अडचणी काही कमी होत नाहीत, मन शांत राहत नाही, आरोग्य साथ देत नाही. अशावेळी जर गुरुवारी स्वामी समर्थांचा अभिषेक दिंडोरी प्रणीत पद्धतीने योग्य भावनेने केला तर स्वामी महाराज स्वतः आपल्या घरात स्थिर होतात, असं स्वामीचरित्र सारामृतात सांगितलेलं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांत मनाने नक्की ऐका. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे पूर्ण अवतार मानले जातात. दिंडोरी प्रणीत परंपरेनुसार स्वामींची सेवा म्हणजे केवळ बाह्यपूजा नसून ती आपल्या मनाची, विचारांची आणि कर्माची शुद्धी करणारी साधना आहे. विशेषतः गुरुवारी केलेला अभिषेक हा दोष निवारण, आरोग्य लाभ, मानसिक शांती आणि इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. त्यामुळे हा अभिषेक केवळ विधी म्हणून न करता पूर्ण श्रद्धेने आणि नम्रतेने करणं खूप महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो, अभिषेकासाठी लागणारं साहित्य समजून घेऊया. दिंडोरी प्रणीत पद्धतीत साधेपणा आणि सात्विकता फार महत्त्वाची आहे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवा, चांदीच्या पादुका असतील तर उत्तम. पंचामृतासाठी एक ग्लास ताजं दूध, अर्धी वाटी दही, दोन चमचे तूप, एक चमचा मध आणि दोन चमचे साखर घ्या. हे सर्व एकत्र मिसळून हलकं गोड पंचामृत तयार करा. तीर्थजलासाठी गंगाजल किंवा शुद्ध पाणी घ्या आणि त्यात अकणा तुळशीची पानं टाका. पूजेसाठी अगरबत्ती, धूप, तुपाचा दिवा, फुलं, चंदन, कुंकू ठेवा. नैवेद्यासाठी बेसन लाडू किंवा कुठलाही गोड पदार्थ ठेवा, पण त्यात मीठ अजिबात नसावं. जपासाठी एकशे आठ मणक्यांची जपमाळ ठेवा. लक्षात ठेवा मित्रांनो, बाजारात मिळणारं रेडी पंचामृत किंवा अशुद्ध साहित्य वापरू नका, कारण स्वामी भाव पाहतात, दिखावा नाही. आता अभिषेकापूर्वीची तयारी समजून घ्या. सकाळी पाच ते सात या वेळेत उठून स्नान करा. स्वच्छ पांढरी किंवा केशरी वस्त्र परिधान करा. पूजाघर स्वच्छ पाण्याने पुसा. मनात राग, द्वेष, तणाव किंवा कुणाबद्दल वाईट विचार ठेवू नका. काही चुकलं असेल तर मनात स्वामींची क्षमा मागा आणि मन पूर्णपणे शांत करा. कारण मित्रांनो, स्वामी महाराज आधी आपलं मन स्वीकारतात, नंतर पूजा. आता स्वामींच्या समोर शांतपणे बसा, डोळे मिटा, तीन वेळा आचमन करा आणि मनात संकल्प करा. ओम विष्णुर विष्णुर विष्णुः. मी अमुक अमुक नाव दिंडोरी प्रणीत पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांचा गुरुवारचा अभिषेक करीत आहे. हा अभिषेक माझ्या सर्व दोषांच्या क्षयासाठी, आरोग्य, शांती, समाधान आणि स्वामी कृपेसाठी स्वीकारावा. हा संकल्प पूर्ण भावनेने करा.
यानंतर मुख्य पूजा सुरू करा. सर्वप्रथम गणपती पूजन करा. गणपतीला फुलं अर्पण करा आणि ओम गंग गणपतये नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. त्यानंतर स्वामी महाराजांचे दर्शन घ्या. चंदन कुंकू लावा, फुलांची माळ अर्पण करा, तुपाचा दिवा लावा आणि मनात प्रार्थना करा, स्वामी, माझ्या जीवनातील अंधार दूर करा आणि मला योग्य मार्ग दाखवा. आता मित्रांनो, अभिषेकाचा मुख्य भाग सुरू होतो. पंचामृत हातात घ्या. कोणतीही घाई न करता शांतपणे स्वामींच्या मस्तकापासून चरणांपर्यंत हळूहळू पंचामृत ओता. ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तीन वेळा पंचामृत अभिषेक करा. त्यानंतर तारक मंत्र जपत तीर्थजलाने अभिषेक करा. अभिषेक करताना मोबाईल, बोलणं किंवा इतर गोष्टी पूर्णपणे टाळा. त्या क्षणी फक्त तुम्ही आणि स्वामी एवढाच अस्तित्वात असावं. अभिषेक झाल्यानंतर स्वामींना स्वच्छ पाण्याने स्नान घाला, वस्त्र अर्पण करा आणि गोड नैवेद्य दाखवा. ओम प्रणवाय स्वाहा हा मंत्र म्हणत नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर भूपाळी किंवा स्वामी आरती मनापासून म्हणा. आरती झाल्यावर अभिषेकातील तीर्थ किंवा अमृत थोडं स्वतः घ्या आणि घरातील भक्तांना द्या. मित्रांनो, दिंडोरी प्रणित पद्धतीनुसार हा अभिषेक दर गुरुवारी किंवा स्वामींच्या प्रगटदिनी करावा. क्रोध, अस्वच्छता आणि अहंकार टाळावा. सात्विक भोजन घ्यावं. हा अभिषेक श्रद्धेने केल्यास नजर दोष दूर होतो, आजारात सुधारणा होते, घरात शांती नांदते आणि मन स्थिर होतं, असं स्वामीचरित्र सारामृतात सांगितलेलं आहे. अनेक भक्त विचारतात, स्त्रिया हा अभिषेक करू शकतात का? तर हो, नक्की करू शकतात. फक्त मासिक धर्माच्या काळात टाळावा. नवशिकांसाठी सुरुवातीला अकरा वेळा जप पुरेसा आहे. किमान अकरा गुरुवार हा अभिषेक केल्यास त्याचा अनुभव नक्की येतो. शेवटी माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, हा अभिषेक केवळ विधी म्हणून न करता पूर्ण श्रद्धेने आणि नम्रतेने करा. मित्रांनो, अभिषेक झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची पूजा आणि आरती विशेष शुद्धतेने करणं खूप आवश्यक आहे, कारण याच पूजेमुळे संपूर्ण विधी पूर्णत्वाला जातो. अनेक वेळा भक्त अभिषेक करतात, पण अभिषेकोत्तर पूजा घाईघाईत करतात किंवा टाळतात आणि त्यामुळे विधीचा पूर्ण लाभ मिळत नाही. म्हणून आता जो भाग आपण करणार आहोत तो अत्यंत शांतपणे एकाग्र मनाने करा. अभिषेक झाल्यानंतर सर्वप्रथम स्वामी महाराजांच्या मूर्तीला किंवा पादुकांना शुद्ध पाण्याने हळूहळू पाय धुवा. त्यानंतर स्वामींना हलके स्वच्छ वस्त्र न्याहा. मग चंदन आणि कुंकू स्वामींच्या चरणी आणि मस्तकावर अर्पण करा. हे करताना मनात एवढाच भाव ठेवा की स्वामी, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा करा आणि माझी सेवा स्वीकारा. यानंतर नैवेद्य अर्पण करा. दिंडोरी प्रणित पद्धतीनुसार नैवेद्य हा नेहमी सात्विक असावा. बेसन लाडू किंवा मोदक स्वामींना अर्पण करा. नैवेद्य ठेवताना ओम प्रणवाय स्वाहा हा मंत्र मनापासून म्हणा. मित्रांनो, नैवेद्य हा केवळ पदार्थ नसतो, तो आपल्या कष्टांचा, श्रद्धेचा आणि भावनेचा अंश असतो, म्हणून तो पूर्ण नम्रतेने अर्पण करा. आता आरतीला सुरुवात करा. भोपाळी आरती किंवा श्री स्वामी समर्थ आरतीपैकी जी तुम्हाला येत असेल ती मनापासून गा. तुपाचा दिवा किंवा कर्पुराची आरती करा. आरती करताना शंख किंवा ताल वाजवा, जेणेकरून वातावरणात सकारात्मक स्पंदनं निर्माण होईल. आरती संपल्यानंतर अभिषेकातील तीर्थ भक्तांना वाटा आणि स्वतःही थोडं तीर्थ घ्या.
हे तीर्थ म्हणजे केवळ पाणी नाही, ती स्वामी कृपेची अनुभूती आहे. त्यानंतर जय स्वामी समर्थ म्हणत स्वामींची प्रदक्षिणा घाला. मित्रांनो, दिंडोरी केंद्रानुसार विशेष नियम असा आहे की आरती करताना मनात स्वामीचरित्र सारामृतातील प्रसंगांचे स्मरण करा. शक्य असल्यास किमान अकरा वेळा जय स्वामी समर्थ असा जयघोष करा. या क्षणी कोणतीही घाई करू नका. मन, वाणी आणि शरीर पूर्णपणे स्वामीचरणी अर्पण करा. अशा प्रकारे अभिषेकोत्तर पूजा आणि आरती केल्याने विधी पूर्ण होतो आणि स्वामी महाराजांची कृपा घरात स्थिर होते. मित्रांनो, इथे अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. अनेक वेळा भक्त अभिषेक अगदी विधीनुसार करतात, पण अभिषेक झाल्यानंतरच नकळत काही अशा चुका होतात ज्यामुळे स्वामी कृपेचा पूर्ण अनुभव लगेच येत नाही. अभिषेक झाल्यानंतर किमान त्या दिवसभरात विनाकारण राग, चिडचिड, वाद, अपशब्द बोलणं टाळा. कारण मित्रांनो, अभिषेक म्हणजे स्वामींना आपल्या घरात आमंत्रण देणं आणि स्वामी आले असताना घरात कलह असेल तर मन शांत कसं राहील? दिंडोरी प्रणित परंपरेनुसार अभिषेक झाल्यानंतर शक्य असेल तर त्या दिवशी सात्विक भोजन घ्या. मांसाहार, मद्य, व्यसन पूर्णपणे टाळा. किमान त्या दिवशी तरी आपली वाणी, विचार आणि वर्तन शुद्ध ठेवा. अनेक भक्त मला विचारतात, ताई आम्ही अभिषेक करतो पण लगेच काही चमत्कार दिसत नाही. मित्रांनो, स्वामी समर्थ हे व्यवहार बदलतात आधी, नंतर परिस्थिती बदलतात. कधी तुमचं मन शांत होतं, कधी अचानक योग्य माणूस भेटतो, कधी संकट टळतं. हे सगळेच स्वामी कृपेचे संकेत असतात. म्हणून अभिषेक केल्यानंतर दररोज किमान पाच मिनिटं शांत बसून ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र मनात म्हणा. काही मागू नका, फक्त एवढंच म्हणा, स्वामी जे माझ्यासाठी योग्य आहे तेच घडू द्या. मित्रांनो, दिंडोरी प्रणित अभिषेक हा उपाय नाही, तुमचा अनुभव नक्की बदलेल. तुमचे अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्यावर सदैव कृपा करो. जय स्वामी समर्थ.